द्या.
आवाज कोणाचा? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
गुलमोहर रेस्ट हाऊस प्रकरणी आपण न्यायालयात गेले होते. काय नेमका न्यायालयाने निकाल दिला?
न्यायालयाने निकाल दिला आहे की कलम 175 खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये FIR दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं हे जे मला अधिकार दिलेले आहेत कलम 173, कलम 175 आणि कलम 210. कलम 210मध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे. काय त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही 15 दिवस वाट बघू आणि 15 दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सहआरोपी करा असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याचं राहणार. काय काय पोलिसांनी आम्हाला विचारले, आम्ही सांगितले नाही.
चौगुले साहेबांच्या न्यायालयात.
नाही
साहेब.
हो.
तुम्ही.